अवर्ग नगरपालिकेच्या दृष्टीनं जर पाहिलं तर या शहराचा विकास त्या गतीनं झाला नाही ज्या गतीनं तो व्हायला पाहिजे होता. गेल्या अनेक वर्षातलं चित्र असं आहे की आम्ही तुम्हाला या सुविधा देतो, आम्ही तुम्हाला काम करतो, तुम्हाला येतोय, परंतु नागरी सुविधांचा अभाव बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसतोय. पिण्याच्या पाण्याची समस्या अजून गंभीर आहे. मला आठवते की 2016च्या सुमारास या शहरासाठी आणि जळगाव शहरासाठी हे पिण्याची योजना आम्ही मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये आणून मंजूर करायला लावली होती. वास्तविक त्या कालखंडामध्ये संतोष भाऊ विरोधी पक्षाचे होते, पण केंद्र सरकारकडे ज्यावेळेस शिफारस पाठवायची होती मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमधून, त्या कालखंडामध्ये हा विचार आपण केला नव्हता की कोण विरोधी पक्षाचा आहे, कोण आहे, शहर माझं आहे आणि या शहरातली पिण्याच्या पाण्याची समस्या सुटली पाहिजे. या माध्यमातून कॅबिनेटनं केंद्राकडे मंजुरी करून या दोन्ही योजना या ठिकाणी मंजूर झाल्या. पण दुर्दैव असं आहे की अजूनपर्यंत त्या योजनांना गती आली नाही, वेग आला नाही, पण पूर्ण होऊ शकलं नाही. आणि ह्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, नागरी सुविधांचे प्रश्न असतील, अशा अनेक प्रश्न जे साचलेले आहेत, संधी मिळाल्यानंतरच सोडवण्याचा प्रयत्न निश्चित आम्ही या ठिकाणी या आघाडीच्या माध्यमातून करणार आहे. आणि एक प्रकारे आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढावी असा आमचा प्रयत्न आहे. 50च्या 50 जागांवर आम्ही उमेदवार उभे करतोय आणि नगराध्यक्षासाठी सुद्धा या ठिकाणी आम्ही उभं करणार आहोत. आपल्या भुसावळ शहराच्या दृष्टिकोनातनं काही विषय सुटले गेले पाहिजे आणि काही विषयाचा मार्गी लागला पाहिजे. या शहरामध्ये नेहमीच असं झालेलं आहे. मग त्याच्या माध्यमातनं की काही असलं की त्या ठिकाणी आम्ही करणार म्हटलं केलं गेलं नाही असं त्या ठिकाणी दिसतंय. पण आज तुम्हाला जरा आश्चर्य वाटलं असेल की संतोष भाऊ, मी, अनिल चौधरी एकत्र वाट बसलेल्याचं जरा आश्चर्य वाटलं असेल. पण हा पक्षाचा प्रश्न आहे, तुम्ही प्रश्न विचारायच्या आधी हा पक्षाचा प्रश्न आहे आणि माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे. आणि या ठिकाणी आमचे शिंदे साहेब आहेत, महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष वगैरे, पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही लढवायचं ठरवलेलं आहे. आणि ज्यावेळेस पक्ष म्हणून लढवतो तर पक्षाचे सगळे कार्यकर्ते एकत्र म्हणूनच येतात आणि आपल्या पक्षाला यश कसं मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. आणि या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की नगराध्यक्षासाठी म्हणजे उमेदवार तर खूप आमच्याकडे, म्हणजे गर्दी मोठी आहे, तशी काही कमी गर्दी आहे अशातला नाही. 50च्या 50 उमेदवार फायनली जवळपास होत आले, उद्यापर्यंत दुपारपर्यंत होतील, जोपर्यंत या आघाडीच्या चर्चा पूर्ण होत नाही. म्हणजे काँग्रेसची वगैरे चर्चा जेव्हा पूर्ण आहे ते पूर्ण झाल्यानंतर उमेदवार फायनली उद्या डिक्लेअर होतील. नगराध्यक्षाच्या संदर्भामध्ये आमची भूमिका आहे की नगराध्यक्ष हा आम्ही लढवावा.
आणि त्या दृष्टिकोनातून 6 नावं आमच्याकडे नगराध्यक्षपदासाठी आज आलेले आहे. माहिती सर्व घेऊन सक्षम उमेदवार सर्व विषयांचा आपण अभ्यास करत होतो. सर्व विषयांच्या संदर्भामध्ये नेमकं आपल्याला अधिकचं प्राधान्य कोणाला देता येईल हे ठरवत असतो. आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाच्यासाठी गायत्री चेतक भंगाळे हे नाव आम्ही फायनल केलेलं आहे. आणि गायत्री ही स्वतः मागासवर्गीय आहे, ही जागा मागासवर्गीयांसाठी राखीव आहे. आणि भंगाळे हे एक लेवा पाटील समाजामधले आहे. आम्हाला गायत्री तसे बऱ्यापैकी शिकलेली आहे, चांगल्या फॅमिलीमधली आहे आणि समाजामध्ये एक मानाचं स्थान त्या कुटुंबाला या ठिकाणी आहे. आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही सारेच पक्ष, आमचे जे सहकारी आहेत हे सारे पक्ष मिळून आम्ही यशासाठी प्रयत्न करणार आहोत. आले का तुम्ही इथे?
मी फॉर्म भरायला गेलो.
अच्छा, फॉर्म भरायला गेले. तिचे मिस्टर आहेत, कोण आहे? चेतन भंगाळे म्हणून तिचे मिस्टर आहेत, ते फॉर्म भरायला गेले आहेत त्या गायत्रीताई. आणि मला विश्वास आहे की आपण सर्व या ठिकाणी विश्वासानं तुतारी या चिन्हावर मतदान करून निवडून द्याल. अनेक पक्षातील वेगवेगळे विचार मांडतील, वेगवेगळ्या समस्या सोडवतील, प्रत्येकाच्यामध्ये कमी अधिक आहेच, परंतु त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू आणि भुसावळकरांचा विश्वास हा आम्हाला मिळेल एवढी खात्री आम्हाला आहे. आणि त्यामुळे निवडणुकीत चांगलं यश आमच्या पक्षाला मिळेल या विश्वासानं मी माझे शब्द संपवतो.